नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की तुम्ही अद्रक पीक कशा प्रकारे लागवड करतात. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता मी माझ्या शेतातील अद्रक पीक लागवड करायची आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम पहिल्याने पाहू शकता ही 4.5 फुटावरती बेड पाडलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बेड पाडलेले आहे. त्यानंतर आता आपण अद्रक पीक लागवड करण्यासाठी अशा प्रकारे सरी काढतोय त्या बेडवरती. तर ती पण आपल्या डुब्याच्या सहाय्याने, डुब्यामध्ये 1 फुटाचं जे राहतं त्याच्या पद्धतीने, आणि याच्यामध्येच आता आपल्याला लागवड करायची आहे. म्हणजेच 4.5 फुटाची बेड पाडून आपण ते डुब्याच्या सहाय्याने सरी काढतोय. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सरी पडते आणि अशा प्रकारे याच्यामध्ये आता आपण अद्रक पिकाची लागवड करणार आहोत दोन्ही सरीमध्ये, आणि मध्ये आपले ठिबक राहील. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्याकडे लागवड करतो. तर आमच्याकडील अशी लागवड आहे, तुमच्याकडे कशा प्रकारे आहे आपल्या कमेंटमध्ये जरूर कळवा आणि नक्की सांगा आपली सुद्धा अद्रक कशा प्रकारे लागवड होते.